भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त सिरोंचा तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने शहरातील एकता चौक येथे ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार आणि तालुका अध्यक्ष निवड प्रक्रियेचे निरीक्षक डॉक्टर नामदेव उसंडी उपस्थित होते. त्यांनी राष्ट्रध्वज फडकवून उपस्थित कार्यकर्त्यांना भाजप पक्षाच्या स्थापनेचे व पक्षाच्या कार्यपद्धतीचं महत्त्व पटवून दिलं. ध्वजारोहणानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहात आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात डॉक्टर नामदेव उसंडी यांनी भाजपा पक्षाची कार्यशैली, संघटनात्मक बांधणी आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी या विषयांवर सखोल मार्गदर्शन केलं. त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की पक्षाचे बळ हे कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागामुळेच वाढते आणि प्रत्येक कार्यकर्त्याने पक्षाच्या विचारधारेशी बांधील राहून कार्य करणं गरजेचं आहे व नंतर एक एक कार्यकर्त्यांना बंद खोलीत बोलावून 3 नावे सुचवण्याचं सांगितलं.
आज सिरोंचा येथे भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला. या प्रसंगी ध्वजारोहण करून सगळ्या कार्यकर्त्यांनी ध्वजाला सलामी देऊन हा स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. यानंतर रेस्ट हाऊसला कार्यकर्त्यांशी चर्चा, बैठक, पक्षबांधणी, बूथ गठीत करणे, सक्रिय सदस्य, प्राथमिक सदस्य यांचा आढावा घेतला जाईल आणि 1.5 कोटी सदस्य असलेला भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष आहे आणि यामध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा सहभाग आहे आणि म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत, त्यांच्याशी ऑनलाईन संबोधन होणार आहे अशा प्रकारे. आणि त्याचसोबतच आज अतिशय शुभ दिवस हा रामनवमीचा दिवस आहे आणि या रामनवमी निमित्त आणि स्थापना दिनानिमित्त फार मोठ्या उत्साहामध्ये स्थापना दिवस आणि रामनवमी हा सिरोंचा येथे साजरा करण्यात येईल आणि सगळ्या तालुक्यातनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या निमित्तानं, या शुभदिनी रामनवमीच्या निमित्तानं, रामनवमीच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिवसानिमित्त मी सगळ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आहे. पूर्ण या सिरोंचा तालुक्यातील आणि गडचिरोली जिल्ह्यातील संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक, हितचिंतक यांना स्थापना दिवस.
Shyam Bejjanwar, star Maharashtra news, Gadchiroli.